नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मृद व जलसंधारण विभाग, महाराष्ट्र शासन यांचा मागे भरपूर साऱ्या ॲडसाठी GR प्रसिद्ध झाला होता, तर त्याची ऑफिशियल PDFसुद्धा इथे प्रदर्शित झालेली आहे, जाहिरात इथे प्रदर्शित झालेली आहे आणि फॉर्म फिलिंग करण्यासाठीची लिंकसुद्धा इथे वेबसाईटवर अवेलेबल झाली आहे. वेबसाईट आहे swcd.maharashtra.gov.in. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ती फिल करू शकणार आहात. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन आयुक्त मृद व जलसंधारण छत्रपती संभाजीनगर यांचा जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब अराजपत्रित या संवर्गातील रिक्त पदे भरती जाहिरात 2023 याबद्दलचं परिपत्रक इथे जाहीर झालेलं आहे. तर जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब अराजपत्रित संवर्गातील 670 रिक्त पदांसाठीची ही ॲड इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 21/12/2023 ते 10/1/2024 या कालावधीपर्यंत तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. तर अर्जाचे व परीक्षेचे वेळापत्रक इथे आपण लक्षात घेऊयात. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक 21/12/2023 आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करण्याची अंतिम तारीख ही 10/1/2024 म्हणजे 10 जानेवारीपर्यंत तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क हे तुम्हाला 10/1 या तारखेचा आत फिल करायचं आहे. त्याचबरोबर परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याची दिनांक ही 7 दिवस आधी तुम्हाला मेल किंवा SMSद्वारे कळवण्यात येणार आहे. वेबसाईट लक्षात घ्या, www.swcd.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. पदनाम आहे जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब. वेतन श्रेणी S15 असणार आहे, 41,800 ते 1,32,300 सातव्या वेतन आयोगानुसार. पदसंख्या आहे 670. तर कास्ट वाईज इथे जागांचं वॅकन्सी इथे दिलेली आहे, किती जागा त्या कास्टसाठी रिझर्व आहेत त्या इथे दिलेल्या आहेत. दिव्यांगांसाठी आरक्षित पदेसुद्धा इथे मेन्शन केलेली आहेत. तर जे आरक्षणमधून फॉर्म भरू इच्छित आहेत कॅन्डिडेट्स ते आरक्षणाचं कॉलम इथे रीड करू शकणार आहेत. पात्रता इथे आपण लक्षात घेऊयात. शैक्षणिक पात्रता आहे जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित आहे या उमेदवाराने शासनाने मान्यता दिलेली 3 वर्षाचा कालावधीची स्थापत्य अभियांत्रिकी मधील पदविका म्हणजेच डिप्लोमा त्यांचा झालेला असावा. डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा पदवी म्हणजे डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग त्यांची झालेली असावी. तीच लोक या पदासाठी ॲप्लिकेबल आहेत किंवा ते फॉर्म भरू शकणार आहेत या पदासाठी.
संगणक आधारित एक्झाम इथे कंडक्ट केली जाणार आहे. परीक्षेचं स्वरूप जे असणार आहे तर मराठी प्रश्नसंख्या 10, गुण असतील 20, इंग्रजी प्रश्नसंख्या 10, गुण असतील 20, सामान्य ज्ञान प्रश्नसंख्या 10, गुण असतील 20, बुद्धिमापन चाचणी प्रश्न असतील 10, त्याला गुण असतील 20, तांत्रिक म्हणजे सिव्हिल संदर्भातील क्वेश्चन्स तुम्हाला 60 असतील आणि त्याला मार्क्स असतील 120. अशा 100 क्वेश्चनसाठी 200 मार्क्सची ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे आणि 200 मार्क्सला तुम्हाला 120 मिनिटे हा टाईम इथे दिला जाणार आहे. कम्प्युटर बेस ही ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. CBT पद्धतीने एक्झाम होईल. नॉर्मलायझेशन पद्धतीने गुणांक हे इथे दिले जाणार आहेत. शुल्क जे आहे ते अमागास या प्रवर्गासाठी 1000 रुपये, मागासवर्गीय यांच्यासाठी 900 रुपये असणार आहेत. उपरोक्त परीक्षा शुल्क व्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. परीक्षा शुल्क हा ना परतावा, नॉन रिफंडेबल असणार आहे. सो 1000 रुपये आणि 900 रुपये यासाठी एक्झाम फीस तुम्हाला द्यावी लागणार आहे. सो डॉक्युमेंट्स तुम्हाला फॉर्म फिलअप करत असताना अपलोड करायचे आहेत. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंकसुद्धा दिलेली आहे. त्या लिंकमधून तुम्ही ही PDF download करू शकणार आहात. सगळ्यांना ऑल the best. Jai Hind. Thank you. धन्यवाद.